महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. अशातच महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये चढाओढ पाहा पाहायला मिळाली. एवढंच नव्हे तर या ठिकाणी जे उमेदवार महायुतीचे असतील, महाविकास आघाडीचे असेल, यावेळी बंड पुकारले आहे. जवळपास हाच जर फॉर्म्युला जर बघितलं तर काका पुतण्याचं नातं आणि या बाप लेकीचं नातं या ठिकाणी मोठ्या चर्चेला गेलेला विषय आहे. तो चर्चेला गेलेला विषय म्हणजे aheri vidhansabha क्षेत्रा क्षेत्र आहे. कॅबिनेट मंत्री यांची मुलगी bhagyashree aatram वडिलांच्या विरोधामध्ये उभी होऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उभे झालेले आहे आणि यामुळेच शरद पवार गट वर्सेस अजय पवार गट हा समोर आल्याने हा aheri vidhansabha क्षेत्र मोठ्या समोर आलेला आहे. अशातच या ठिकाणी सध्या बारा उमेदवार रिंगणात असून कालच झालेल्या निवडणूक अधिकाऱ्याकडून चिन्ह वाटप करण्यात आलेलं आहे. अशातच आज आपण aheri vidhansabha क्षेत्रामध्ये जे हनुमंतजी जे मडावी आहेत हे सेवानिवृत्त वनशासनात अधिकारी होते आणि त्यानंतर ऑलरेडी त्यांची एक ओळख समाजसेवक म्हणून होते आणि पहिल्यांदाच ते काँग्रेसमध्ये गेले होते. मात्र त्यांना काँग्रेसकडून सीट न मिळाल्यामुळे ते बंड पुकारून अपक्ष म्हणून आज उभे आहेत आणि अशाच उमेदवार जे हनुमंतजी मडावी आहेत, आम्ही त्यांच्याकडे आलो आहे. यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि यांच्याकडून जाणून घेऊया की काय यांचा विकासाचा एजेंडा आहे.
मी यापूर्वी प्रशासकीय सेवेत व वनाधिकारी म्हणून कार्यरत होतो. वनाधिकारी म्हणून कार्यरत असताना मी अनेक लोकांची लोकांसाठी ज्या काही पद्धतीने आपण लोकसेवा करता येईल त्या पद्धतीने मी त्यांना लोकांना मदत केली. अनेक प्रकारे त्यांच्या जेव्हा जेव्हा ज्या अडचणी असतील लोकांच्या त्यांना सोडवण्यासाठी मी सहकार्य केलं आणि तेच माझी लोक वृत्ती बघून लोकांमध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून माझी ओळख आहे. आणि मी या आता एक वर्षा अगोदर या काँग्रेस पक्षात मी प्रवेश केला आणि मला इथं जिल्हाध्यक्ष आदिवासी सेल म्हणून मला पद पदही मिळालं. आणि मी या यापूर्वी म्हणजे आता जे झालेली लोकसभा आहे त्या लोकसभेमध्ये खासदार साहेबांना निवडून आणण्यासाठी आम्ही ज्या पद्धतीनं पूर्ण पाचही तालुक्यात ज्या लोकांपर्यंत पोहोचलो, लोकांना काँग्रेसची स म्हणजे ओळख करून दिली, काँग्रेस पक्षाचं लो कार्यकर्ता वाढवला, कार्यकर्ता पक्ष वाढवण्यासाठी अनेक प्रयत्न केले आमची एक. आणि या यामुळे लोकांची भावना होती की आपण एक आपल्याला एक चांगलं व्यक्तिमत्वाचं स्वच्छ प्रतिमेचं माणूस मिळाला आणि आपण या आमदार यांनाच करू अशी लोकांची भावना होती. आणि लोक कार्यकर्ते सर्व एक एक व्यक्तिमत्व चांगलं म्हणून मला माझी निवड केली आणि मी त्या त्याच भावनेने मी आमदारचं आम इथं या aheri vidhansabha क्षेत्राचा आमदार म्हणून निवडणूक लढवावी असे सर्व कार्यकर्त्यांची आणि लोकांची इच्छा असल्यामुळे मी या आता अहेरीची निवडणूक लढवण्यास तयार झालो आहे आणि एक आम्ही सर्व कार्यकर्त्याची म्हणजे आम्हाला वाटत होतं, आम्हाला विश्वास, ज्या पद्धतीने आम्ही खासदार बारा सा इथं खासदार साडेबारा हजाराचा लीडनं निवडून आलं आणि ही निवडणूक निवडून आणत असताना फक्त काँग्रेस पक्षच या काँग्रेस पक्ष आणि त्याचे स सह सहप सहपक्ष हे मिळूनच आम्ही पक्षाला म्हणजे पक्षाला निवडून दिलं आणि बाकी आमचे विरोधी पक्ष जसे महायुतीचे असेल, भाजप असेल आणि या निवडणुकीमध्ये बाबा आत्राम त्यांची कन्यासुद्धा या भाजपमध्ये होती, तेव्हा सर्व मिळून ते स एक एकजुटीने त्यांनी प्रयत्न केला, परंतु आमचे काँग्रेस पक्षाचा उमेदवार ज्या पद्धतीने निवडून आला त्या म्हणजे त्यासाठी आम्ही एवढा प्रयत्न केला आहे. आणि या असे असतानासुद्धा आणि आम आमचे एक सर्व का कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की ही ही जी अहेरीची जागा आहे ही काँग्रेस पक्षाला मिळेल, परंतु आम्ही ज्या पद्धतीनं अनेक दिवसापासून प्रयत्न केला, परंतु एक दीड महिन्यातच त्यांची कन्या bhagyashree aatram ह्या त्या पक्षात प्रवेश केला आणि त्यांना शरद पवार गटाकडून त्यांना तिकीट मिळाली. आणि ह्याच ज्या काँग्रेस पक्षाच्या विरोधात त्यांनी भाजपकडून काम केलं त्यांनाच तिकीट दिलं, यामुळे कार्यकर्ता कार्यकर्त्याची भावना दुखावली, काँग्रेसवासी सर्व काँग्रेस लोकांच्या भावना दुखावल्या आणि सर्वांनी मिळून कोणत्याही पद्धतीनं आपण पक्ष aheri vidhansabha लढवायची हे सर्वांची भावना, आमच्या कार्यकर्त्यांनी कर्त्यांची आणि लोकांची भावना, तीव्र भावना लक्षात घेऊन मी या अपक्ष उमेदवार म्हणून इथं भरलेला आहे. आणि मला आता माझा फॉर्म स्टँड झाला असून मला <clears throat> road roller हा चिन्ह मिळालेला आहे आणि त्यामुळे मी कार्यकर्त्याच्या भरोशावर, लोकांच्या भरोशावर ही निव निवडणूक ल लढवणार आहो आणि लोकांच्या सर्व भावना लक्षात घेता मी ही निवडणूक नक्की जिंकेल असा माझा विश्वास आहे. आणि ज्या पद्धतीनं इथं या aheri vidhansabha क्षेत्रात आजपर्यंत झाल्या आहे, जसं आपण भामरागड चा विचार करतो, आजही पंच्याहत्तरवा पंच्याहत्तर वर्षानंतरसुद्धा तिथं आरोग्यसेवा ज्या पद्धतीने आपण सर्व सर्व लोकांनी टी व्हीमध्ये आणि न्यूजपेपरमध्ये सर्व पाहिलं किती गाजलेलं आहे की एक गर्भ गर्भवती स्त्रीला आपण डोंग्यानं पार करतो आणि जे दोन मुलं दगावले होते त्याच क्षेत्रात त्यांना नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध ना नसल्यामुळे ते लोक आपल्या खांद्यावर घेऊन, खांद्यावर दोन मुलांचे शव घेऊन आपल्या गावाकडे जातात. हे किती म्हणजे शोकांतिका आहे. या भागाचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाला नाही. शिक्षणाचे सुद्धा इकडं सोय नाही आणि आपण इथं रोजगार पाहतो, अनेक aheri vidhansabhaमध्ये एवढा मोठा प्रकल्प सुरू असूनसुद्धा ज्याप्रमाणे लोकांना <clears throat> रोजगार पाहिजे तो रोजगार उपलब्ध झाला नाही. ज्या जो रोजगार उपलब्ध झाला आहे तो फक्त रोडवर दंड घेऊन उभं राहायचं आणि येण्या जाणाऱ्यांना सलाम करायचं एवढंच इकडच्या लोकांची, स्थानिक लोकांना रोजगार दिला आहे. या टेक्निकल रोजगार अजून मिळाला नाही. टेक्निकल रोजगारासाठी <clears throat> ज्या पद्धतीनं इकडं म्हणजे या भागात लोकांना बरेच लोक शिक्षण आहे, सर्व उच्च शिक्षित लोक आहे, तरी त्यांना रोजगार मिळाला नाही. हे हे सुद्धा एक शो शोकांतिका आहे. आपण बघतो आहे की aheri vidhansabhात रोड जी रोडची व्यवस्था जी व्यथा आहे, जे सर्वांना माहिती आहे, सर्व रोडच्या बाबतीत सर्व लोकांनी अनुभवलं आहे. आपण जसं पाहतो आलापल्ली टू सिरोंचा, आलापल्ली टू आष्टी, आलापल्ली टू एटापल्ली आणि आणि आतमधले रस्तेसुद्धा एक दयनीय आलापल्ली ते मुलचेरा सर्व लोकांना या रोडमुळे किती त्रास झाला सर्वांना माहिती आहे. पण एवढं आपण आपल्या भागात कॅबिनेट मंत्री असतानासुद्धा आपण या भागाचा विकास करता आला नाही आणि लोकांना याचे लोकांना स याचे म्हणजे किती दुःख सहन करावं लागला, किती स त्यांना त्रास झाला हे खरोखरच लोकांनाच माहिती आहे. त्यामुळे या भागाचा विकास व्हायला पाहिजे, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे. या या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार आहोत. लोकांसाठी शिक्षणाच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार आहोत.
महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सुरजागड प्रकल्प असेल, आरोग्य असेल, वीज असेल, हे सुखसुविधा आजही पोचल्या नाही. आज उमेदवार म्हणून तुम्हाला लोक जर मतदान करणार आहेत तर काय विशेष लक्ष देणार आहात की जे आजपर्यंत कॅबिनेट मंत्री असतील किंवा मागील राज्यमंत्री असतील त्यांनी जे नाही केलं आहे ते तुमच्याकडून होणार आहे, या संदर्भात आपले काही आयडिया आहे?
सर्वात प्रथम या भागातले रस्ते आहेत. रस्ते सर्व सर्वप्रथम कोणत्याही भागाचा विकास व्हायला पाहिजे तर त्या भागातले रस्ते गुळगुळीत असणे किंवा चांगले असणे आवश्यक आहे. तर सर्वप्रथम मी सर्व या भागातले रस्ते तयार करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यानंतर या भागातील जे रोजगार आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहे, अनेक दिवसापासून घरी बसले आहेत, अशा लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात आपण रोजगार कसं उपलब्ध करता येईल या यासाठी आपण विचार करणार आहोत. आणि त्या या भागातील शिक्षणाचा स्तर उंचावेल या यासाठी विचार करणार आहोत. या भागातील आरोग्यसेवा कशी दुरुस्त करता येईल, कशी सुधारता येईल या याकरता विचार करणार आहोत. आणि या या अशा प्रकारे आपण या भागाचा विकास क करण्याचा प्रयत्न.
नक्कीच अपक्ष उमेदवार म्हणून हनुमंतजी मडावी आहेत आणि यांचा विजय नक्कीच होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आहे. Omprakash Chunarkar, Loksparsh news, Aheri, Gadchiroli.